सुदैवाने गेली तीन वर्ष मोरबे धरण पुढे मागे पुढे मागे परंतु ओव्हरफ्लो होतो आणि नवी मुंबईच्या जनतेची ताण भागवण्याकरता प्रशासनाला एक प्रकारची मदत होते आणि याबद्दल या शहराचा एक नागरिक म्हणून मला आनंद होतो.
तर दादा, वनमंत्री म्हणून आपण खूप साऱ्या गोष्टी आज आपल्या भाषणामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण नमूद केल्या. अतिक्रमणाचा विषय असू दे मोरबे धरणाच्या परिक्षेत्रातला किंवा डिझनीलँड सारखा प्रकल्प इथे यायला पाहिजे किंवा सौर ऊर्जा प्रकल्प इथं यायला पाहिजे, याबद्दल महानगरपालिका प्रशासन कुठेतरी चालढकलपणा करते वर्षानुवर्षे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही बघ, मागच्या वेळेला खरं म्हणजे सोलरच्या माध्यमातून ऊर्जा निर्माण करण्याची आपली इच्छा होती, परंतु काही लोकांनी शंका कुशंका व्यक्त केल्या म्हणून ते मागे राहिलं. परंतु आता प्रशासनाला वारंवार मी सांगितल्यानुसार लवकरच सोलर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती होईल. साडेसहाशे कोटी रुपये त्याच्यात खर्च होतील दोन टप्प्यामध्ये. ते साडेसहाशे कोटी रुपये सात वर्षामध्ये रिकवर होतील आणि राहिलेली साधारणपणे तेवीस वर्ष दर वर्षाला शंभर कोटी रुपये महानगरपालिकेला, म्हणजे शंभर, एकशे पाच, एकशे पंधरा, तो दीडशे कोटी रुपयापर्यंत पण जाऊ शकतो, ते उत्पन्न मिळू शकतं. आता त्याचबरोबर इथे जी अनधिकृत बांधकाम जी मधल्या भागामध्ये आहे, किती जरी त्या ठिकाणी आपण सांगितलं की बाबा त्या ठिकाणी ते भोकरपाड्याला फिल्टर होतं, क्लोरेशन होतं, परंतु त्या ठिकाणी त्या लोकांच्या वस्तीतून निघणारे जे मलमूत्र आहे ते तिथंच जातं. ही धारणा लोकांना समजल्यानंतर लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे जी प्युरिटी आहे, माथेरान आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये असलेला धरण हे आपण कौतुकाने सांगतो, अतिशय शुद्ध, ते शुद्ध नाहीये. आणि म्हणून मी अतिशय तीक्ष्ण शब्दामध्ये बोललोय की तुम्ही ह्या गोष्टी लवकरात लवकर आटपून घ्या, ते त्यांना नुकसान भरपाई द्या, तिथून ती वस्ती काढून टाका.
सर, मोरबे धरण एवढं जल तुडुंब भरलं असलं तरी पण आपण बघतो की जिथे ईडब्ल्यू एस आपल्या सोसायटी आहे किंवा झोपडपट्टी विभाग आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा येण्यासाठी खूप त्रास होतो. या संदर्भात पाणी पुरवठा कुठेतरी पाणी पुरवठा पुरवठा यंत्रणा जी आपली महानगरपालिकेची आहे कुठे आक्षेपार्ह आहे का?
मगाशी माझा एक मुद्दा विसर राहिला की बारवी धरणाचं कबूल केलेलं पाणी पस्तीस एमएलडी मिळत नाही, पण त्यांची लोक परमनंट झाली, परमनंट झाले तर आनंद आहे. पण मोरबे धरणाचे लोक साधारण चाळीस लोकांची यादी सुनील घरत माजी नगराध्यक्ष यांनी माझ्याकडे आणली होती.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुमच्या स्तरावर तुम्ही घेऊन निर्णय घ्या. आता कोणा कोणासाठी थांबले मला म्हणजे बारवी धरणाच्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि मोरबे धरणाच्या लोकांना जो आपल्याला पाणी मिळतं ते पाणी त्या लोकांना नोकऱ्या नाहीत. आणि बारवी धरणाचं पस्तीस एम एल डी पाणी गेली सहा वर्ष नवी मुंबई शहराला वंचित ठेवलेलं आहे आणि म्हणून दिघा वगैरे भागामध्ये पाणी पुरवठा होत, होत नाही. आणि म्हणून मी तीव्र शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये हे पस्तीस एम एल डी पाण्याचा प्रश्न सुटेल.
दादा, आपण दिलेला शब्द कधी खाली पडत नाही, प्रशासनही त्याला ग- कायम ते लक्षात ठेवता. असाच विषय हा महानगरपालिकेचा आपण कामगारांचा विषय घेतला अ, या डॅमचा ठोक मानधनावर कर्मचाऱ्यांचा पण विषय आहे, त्याच्याविषयी आपलं मत काय आहे?
माझं मत असं आहे की या शहरामध्ये रुग्णालयामध्ये असलेले कर्मचारी म्हणजे आया दाया बाई वॉर्ड बॉय, शिक्षण क्षेत्रामध्ये असलेले सगळे जे टेम्पररी शिक्षक, क्लार्क, वॉचमन, महानगरपालिका जेव्हा शेवटचा माणूस इथं राहणार तोपर्यंत महापालिका अस्तित्व आहे, मग तुम्ही त्यांना टेम्पररी का ठेवता? हे माझं म्हणणं आहे. इतक्या फालतू गोष्टी करता या मधल्या कालखंडामध्ये एकेका वॉर्डमध्ये चाळीस चाळीस पन्नास कोटी शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले, लाज वाटली पाहिजे. या गोरगरिबांच्या तोंडातून घास काढता आणि अशा प्रकारच्या अनावश्यक असलेल्या गोष्टी करता पैसे खर्च करता. म्हणून माझा आग्रह आहे आणि मी आता हे गणपती झाल्यानंतर आता ज्याला लेखाजोखा घेईल त्यावेळेला एकूण या शहरात असलेल्या ज्या आपल्या अंगणवाडी अंगणवाडी आहे ना सेविका, आशा वर्कर, या शहरातले असलेले या शहराकरता काम करणारा प्रत्येक माणूस हा तृप्त असला पाहिजे आणि याकरता मी इनिशिएटिव्ह घेईन. प्रश्न असा आहे की तुम्हा दुसऱ्या लोकांनी अतोनात खर्च तुम्ही करण्याच्या सवयी लावल्या असतील, तुमचा शहराचा जर एकूण याला आपण त्याला डामडोल हा घसरण्यासारखा असेल, पण या शहरामध्ये आम्ही भान ठेवून काम केलेलं आहे, तर आमच्या शहराकरता काम करणारे सर्व घटक सुखी असले पाहिजे. आता उद्या तुमच्याकरता पत्रकार भवनाची जी बाजू मुख्यमंत्र्यांकडून करून घेतली मी, आता तुम्ही पुढे सरका, पत्रकारांच्या करता तुम्ही सोसायटी तयार करा. काय बोलतो मी, नवी मुंबईतल्या म्हणजे तुम्ही ते राज्य शासनाकडे रजिस्टर असलेल्या लोकांची नको, जे दैनंदिन जीवनामध्ये जे सोशल मीडियाचे, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांची एक तुम्ही ऑर्गनायझेशन बनवा. तुमच्याकरता सिडकोनी बनवलेल्या घरांमध्ये किंवा म्हाडाच्या घरांमध्ये आपण निश्चितपणे घर देण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर ऐकून घ्या, अन्य ठिकाणी redevelopment S R A P R A मार्फत होईल. नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट भविष्यकालामध्ये महानगरपालिकेच्या नियंत्रणाखालीच राहील, अशा प्रकारचं माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मी शिक्कामोर्तब करून घेतलेला आहे.
दादा, आपण आता म्हटलेलं आहे, सिडकोच्या ज्या गृहनिर्माण आता येत आहेत, प्रकल्प येत आहेत, त्यांना एस टी पी कनेक्शन आणि पाणी पुरवठा द्यायचा नाही महापालिकेला, पण असे आदेश दिले.
नाही नाही बाब अशी की ऐकून घ्या ना.
दादा, याच्यात की आपण विचार केला की हे पाप नक्की कोणासाठी, ट्रक टर्मिनल केला, रेल्वे स्टेशनच्या जागा केल्या, हे नक्की पाप कोणाचं नाही, यांना स्टोरेज देऊ नका.
जरा नाही, ऐकून घ्या, तो तो भाग सोडून द्या. एनआरआय जवळ ज्या त्या ठिकाणी त्याला एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण केली. एमआयडीसी ची प्लॅनिंग अथॉरिटी वेगळी, सिडकोची वेगळी, महापालिकेची वेगळी. आता महापालिकाकडे दिल्यानंतर सिडको गेली, परंतु सिडकोनी त्यांना जे भूखंड, मागे बोललो ना मी की ज्या भूखंडाचा आपण आपल्या डीपी प्लॅन मध्ये समावेश केला होता ते प्लॉट सिडकोनी टेंडरनी विकले, तर त्या टेंडर त्या प्लॉटना सीसी देण्याचं काम आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. ऐकून घ्या ना जरा, थांब रे बाळा. म्हणजे मी मगाशी बोलणं ते उचित नाही की तुमच्या पत्नीला घेऊन तुम्ही बाजारामध्ये खरेदी करता गेले आणि त्या ठिकाणी तुमच्यासमोर जर तुमच्या पत्नीचा हात धरून एखादा गुंड घेऊन चालला तर तुम्ही आता मी काय काय म्हणजे पूर्वीच्या आयपीसी शोधतो, आता कायदा शोधतो आणि तक्रार करतो. लाज वाटली पाहिजे ज्या अधिकाऱ्यांना की ज्या आपण डीपी प्लॅन मध्ये जे भूखंड महापालिकेकरता आपण डिफाईन केले ते भूखंड सिडकोनी विकले आणि त्याला सीसी देण्याचं काम करणारा अधिकारी हा या शहराचा वैरी आहे. तो his master voice, boss is always right. परंतु बॉसनी चुकीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी करायच्या नसतात. बॉसने त्याची जाणीव करून द्यायची असते, पण त्या गोष्टी करायला हे समर्थ ठरलेले नाहीत. म्हणून मी परखडपणे बोललोय, कोणाला लागला मला त्याची पर्वा नाही. माझं मन पण साफ आहे आणि हात पण साफ आहे.
आता काही अधिकारी टेंडर भरून इथल्या मोठ्या पदांवर आलेले आहेत असं बोलल्या जाते, तर त्यामुळे असे प्रकार घडतात असं.
नाही नाही, म्हणून मी काय बोललो, ज्याला इथं नीट काम करता त्यांनी चालू पडा ना. आता हे आता सध्या ते तुमचे प्रभाग रचना होऊ द्या, माननीय मुख्यमंत्र्यांकडे सगळा लेखाजोखा मी मांडणार आहे आणि जे नालायक अधिकारी ते आम्हाला नको सांगणार आहे मी. आणि आमच्या आडवे येतील ना त्यांना आडवे करून आम्ही पुढे जाऊ.
क्या ऐसे अधिकारियों को वी आर एस लेना जरूरी है?
मी बोललो ना, वी आर एस लो, उसमें पाच दस टक्का और गणेश नाईक दे देगा, और क्या बोलू.
दादा, प्रभाग रचना गणेश नाईकांना करण्यासाठी सगळं केलं गेलं राजकारण, गणेश नाईकांनी सत्ता घेऊन येऊन असं सगळं राजकारण करत गेलेलं आहे.
आता तुम्हाला माहीत आहे ना ते आता ते आमच्या आमच्या लोकांनी सजेशन ऑब्जेक्शनच्या मार्फत त्या गोष्टी मांडलेल्या आहेत. वेळ पडली तर आम्ही आमची यंत्रणा कोर्टामध्ये जाईल ना, सोडणार नाही. कोणी जर चुकीच्या पद्धतीने गोष्टी करून पाहत असेल किती दादागिरी, ती दादागिरी हाणून पाडू.
पणे आनंदाचा क्षण आहे. मला माझे योग मी म्हणतो अवभाग्य समजतो की दोन वेळा मी लागोपाठ धरण भरलेलं आहे. तिसरं वर्ष आहे, त्याच्यातले दोन वर्ष पूजा करण्याचं भाग्य मला मिळालं. मी आपण निसर्गाचं खरं आपण आभार मानले पाहिजेत, कारण निसर्गाच्या कृपेमुळेच आज आपण पिण्याच्या पाण्याची जी नवी मुंबईकरांची वर्षभराची चिंता आपण मिटलेली आहे. पण दरवेळेस आपण हाच विचार करतो की वर्षभराची चिंता मिटली, आपल्याला हा जे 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 काही स्रोत आहेत याचा सस्टेनेबिलिटी जे शाश्वतपणा जो आहे तो हा शाश्वतपणा टिकवण्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. त्याच्याकरता पाण्यावर आपण काटेकोरपणे वापर केला पाहिजे. जे पाणी आपण वापरल्यानंतर जवळजवळ आपण बघितलं तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी हे तीस तीस टक्केपर्यंत पाण्याचा आपण वापर होतो आपल्या पिण्यासाठी, बाकीच्या याच्यासाठी. परंतु सत्तर टक्के पाणी पुन्हा आपण आपल्या मलनिस्सारण वाहिन्यामार्फत आणि याच्यामार्फत पुन्हा तो बाहेर जातो. याच्यातलं पाणी आपण पुनर्वापराकडे आपण जास्त केंद्रित लक्ष केंद्रित केलंय. आणि उद्योगांसाठी विशेषतः आपण दोन कंपन्यांबरोबर आता मोठे एम I D C बरोबर चाळीस एम एल डीचा करार केला आहे. नवीन एअरपोर्टचा आहे, आजच मला वाटतं एअरपोर्टची मागणी आली की आम्हाला पाच एम एल डी पाणी एअरपोर्टसाठी सुद्धा आपण बेलापूरमधून देतोय. जवळजवळ दोन मोठ्या ज्या सेमीकंडक्टर याच्या कंपन्या आहेत आपल्या डेटा सेंटरच्या, कंट्रोल एस आणि यांच्यावर आपण स्वतः करारनामे केले, त्यांच्यासाठी सुद्धा आपण पुनर्वापर प्रक्रिया पाण्याचा वापर करतो. आणि मला खात्री आहे की याच्यामधून आपण काय केलं की पाण्याचा पुनर्वापर केल्यामुळे तेवढं पाण्याची बचत केली आपण. जे पाणी दुसरं आपण जे शुद्ध पाण्याचं जे काय आपण वापरणार होतो त्याच्यातून नवी मुंबईकरांना त्याचं हे होईल. नवी मुंबईकरांसाठी मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला सर्वांना पुरेसं पाणी आणि पुरेसे दाबाने पाणी प्रत्येकाला जे काही त्याला जेव्हा आपण म्हणतो की क्वांटिटी महत्वाची आहे आणि क्वालिटी दोन्ही, म्हणजे पाण्याची गुणवत्ता आणि त्याला लागणारा त्याचा जो गुणक आहे तेवढं पण गणकानुसार पाणी प्रत्येकाला मिळेल अशी आम्ही खबरदारी घेणार
सर, गावठाण विभागात आणि झोपडपट्टी विभागात थोडा पाणी पुरवठा यंत्रणाचा.
आहोत. निश्चितपणे हा प्रश्न आमच्याही लक्षात आला. आपल्याला पूर्वी माहिती असेल की आपली जी गावठाणं होती ते एक मजली किंवा दोन मजली घरं होती. झोपडपट्टीमध्ये पण तीन तीन चार चार माळ्याचे घरं झाली. विशेषतः सिडकोची जी बैठी चाळे होत्या, म्हणजे आपण त्याला एस एस टाईपची जी घरं होती त्याच्यावर सुद्धा तीन तीन चार चार माळे बांधले. तिथलं जे खालचं जे नेटवर्क आहे ते मात्र एक किंवा दोन घरांना पुरेसं पाणी दिल एवढंच होतं आणि त्याच्यावर आपण चार माळे बांधल्यानंतर हा प्रश्न यायला लागला. पण आता त्याचं पूर्ण तिथलं मलनिस्सारण आणि पाणी पुरवठ्याच्या वाहिन्या दोन्हींचंही आपण विस्तारीकरण करण्याचं कामाला मान्यता दिली आणि मला दोन वर्षामध्ये हे पूर्ण कंप्लीट होते.
सर, आपल्याला या वर्षी
दोन हजार पन्नास पर्यंत आपण दोन हजार पन्नास पर्यंत आपण काय नियोजन केलेलं आहे?
शहराची लोकसंख्या दोन हजार पंचावन्न पर्यंत आम्ही नियोजन केलं. पन्नासच्या पुढे जाऊन आज आपण बघितलं तर आणि वीसशे सत्तेचाळीस भारत आपण शंभर वर्ष स्वातंत्र्याचा होईल, वीसशे पस्तीस मध्ये महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल आणि वीसशे पस्तीस पर्यंत असे तीन टप्प्यामधलं आपण नियोजन आपण केलेलं आहे. आणि ह्या नियोजनामध्ये विशेषतः लोकसंख्या ही चाळीस बेचाळीस ते पंचेचाळीस लक्ष होईल आणि पंचेचाळीस लक्ष लोकसंख्येसाठी वाढीव पाणी पुरवठ्यासाठी आपण पाताळगंगामधून एक पन्नास एम एल डी घेतोय आणि पोशीर आणि शिलार हे दोन धरणांची मान्यता झाली, त्याच्यातून पाचशे एम एल डी पाणी मिळणार आहे. मला खात्री आहे की हे जे आजचं जी काही लोकसंख्या, वाढीव लोकसंख्या आहे, त्याच्यानंतर लोकसंख्येच्या गतीला आपण म्हटलं तरी कमी होईल गती, वेग जो आहे आणि बऱ्यापैकी तो नॉर्मलाइज आपण एक प्लॅटू प्लॅटू म्हणतो तिथे स्थित स्थिर होतील अशा पद्धतीची जागतिक किंवा सगळे आकडेवारी समोर येते आणि त्यामुळे आपल्या शहरासाठी कायम शाश्वत पाणी पुरवठा राहील याची खात्री घेतलेली आहे.